Mumbai नवी Mumbai तील CNG पुरवठा अजूनही पूर्णपणे सुरळीत नाही. आज CNG पुरवठा सुरळीत होणार, महानगर गॅसची माहिती. CNG petrol पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. ठाण्यामध्ये CNG पुरवठा हळूहळू पूर्ववत. खोपट CNG pump station बाहेर मोठी रांग. रिक्षा आणि टॅक्सी चालकांची गॅस भरण्यासाठी गर्दी. जनता दरबारात जाऊन तुम्हीच सांगा, जनता दरबार घेऊ नका. मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबार प्रकरणी Mumbai उच्च न्यायालयाचा याचिकाकर्त्यांना मिश्किल सल्ला. दाऊद इब्राहिमच्या मालमत्तांशी संबंधित गैरव्यवहार प्रकरणी राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिकांना PMLA कोर्टाचा दिलासा नाही. आज आरोप निश्चित. raj thackeray यांनी हिंदुत्वाचा मुद्दा का सोडला कळत नाही. गंगेतील स्नान आणि पाण्याच्या मुद्द्यावर जाहीर व्यासपीठावर raj thackeray यांनी मांडलेल्या भूमिकेचा व्हिडिओ दाखवत प्रकाश महाजनांची टीका. मनसेचे नेते राजू पाटलांनी घेतली raj thackeray यांची भेट. 12 नोव्हेंबरला राजू पाटलांच्या भावाच्या घरावर ईडीचे छापे. छाप्यानंतर राजू पाटील raj thackeray यांच्या भेटीला. लास्ट स्टॉप खांदा सिनेमाची टीम raj thackeray यांच्या भेटीला. श्रमेश प्रभाकर मोरे, निखिल बने आणि धनश्रीने घेतली raj thackeray यांची भेट. लास्ट स्टॉप खांदा हा सिनेमा 21 नोव्हेंबरला प्रदर्शित होणार. चंद्रपूरमध्ये भाजपच्या सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यातील वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर. चंद्रपूर महानगरपालिकेसाठी भाजपच्या इच्छुकांना जोरगेवार आणि मुनगंटीवार गटानं आवेदन सादर करायला सांगितल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम. नाशिकमध्ये शिवसेनेनं खातं उघडलं. नांदगाव नगर परिषदेतून खान जुबेदाबी गफार खान यांची बिनविरोध निवड. एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे निवड बिनविरोध. कल्याण डोंबिवलीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार. दिवंगत वामन म्हात्रे यांच्या मुलाचा आणि सुनेचा भाजपात प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये अनेक नगरसेवक भाजपात. खासदार श्रीकांत शिंदेंना मोठा धक्का. नाशिकच्या येवल्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला मोठं खिंडार. सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. संभाजी पवार अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार. राजन साळवी यांच्या मुलाचं रत्नागिरीकरांना भावनिक आवाहन करणारं पत्र सोशल मीडियात व्हायरल. नेतृत्व सोडत आहे पण लोकांची सेवा कायम करणार असा पत्रात उल्लेख. काल अथर्व साळवींना शिवसेनेनं रत्नागिरी नगर परिषदेमधून उमेदवारी नाकारली होती. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर कन्नडमध्ये शिवसेनेला धक्का. जिल्हा संघटक भरतसिंग राजपूत यांचा शिवसेनेला जय महाराष्ट्र. आमदार संजना जाधव यांच्या एकाकी कारभाराला कंटाळून राजीनामा देत असल्याचं Shivsena सचिवाला दिलेल्या पत्रात नमूद. कर्जत खालापूर मतदारसंघाचे माजी आमदार सुरेश लाड यांची सून निवडणुकीच्या रिंगणात. नगराध्यक्षपदासाठी स्वाती लाड भाजप Shivsena युतीच्या उमेदवार.
विधानसभा निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादींचं शिवसेनेच्या 60 आमदारांविरोधात एकत्र काम. शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांचा गौप्यस्फोट. आपल्या टीकेवर उत्तर देण्याचा राष्ट्रवादीला नैतिक अधिकार नसल्याचं वक्तव्य. आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या निमित्तानं येणाऱ्यांना विकासाशी देणं घेणं नाही, त्यांना फक्त जयंत पाटलांचा बिमोड करायचा. आष्ट्यातल्या प्रचारसभेमध्ये जयंत पाटलांचं वक्तव्य. Shivsena मुखपत्र सामनाच्या अग्रलेखातून बीएमसीमध्ये स्वबळावर लढण्याच्या काँग्रेसच्या निर्णयावर टोलेबाजी. बिहार निवडणुकीमध्ये Shivsena आणि raj thackeray काँग्रेससोबत नव्हते, तरीही काँग्रेसचा पराभव कसा झाला असा सवाल करत टोला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.